आपण मगाशी त्याला जवळ घेतला तो रडायलाच लागला होता, त्याचा तसंच आहे.
बरं, का रडत होता?
अरे इमोशनल होऊन जातो, मी इमोशनल होते, तोही इमोशनल होऊन जातो.
सोन्याला असेल, सोन्या पण तुमच्याकडे पाहतोय बघा ना कसं.
हा, त्याचं लक्ष माझ्याकडेच असतं मी गेल्यावर. एकही दिवस मी त्याला भेटल्याशिवाय जात नाही.
आणि
रात्रीचं माझं शूट झाल्यानंतर रात्री 2 वाजू दे, 1 वाजू दे, तरी मी गोट्यावर कंपल्सरी जाते.
खूप चर्चा असते तुमची, एक अतूट नातं आहे तुमचं दोघांमध्ये, भाऊ बहिणीचं, आणि त्याच्या नावाने तुम्ही सुंदर असा टॅटू सुद्धा काढलाय.
टॅटू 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 टॅटू. हो हो,
आणि काय सांगाल, माझा सोन्या, माझा सोन्या का लिहिलं माझा सोना?
माझ्या सोन्या, कारण तो माझा आहे ना.
मित्रांनो, आपण नाशिकमध्ये आहोत आणि आपल्या समेत प्रसिद्ध यूट्यूबर रश्मिता टावरे आहेत. ताई नमस्ते,
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल, आज तुम्ही नाशिकला आलाय आणि सोन्यासमवेत आलाय. नेहमी आम्ही तुम्हाला तुमच्या डेली ब्लॉग्समध्ये बघत असतो, सोन्याबरोबर बरोबर व्हिडिओ काढत असतात. आज सोन्या आणि त्याचा शिष्य दशम हिंद केसरी बकासुर सुद्धा एकत्र आहे, तर काय कसं वाटतंय?
बकासूर. बरेच दिवस झाले होते मला दोघांना एकत्र बघायची इच्छा पण होती आणि त्याच्यामुळे मग हा योगायोग आला आणि नाशिकच्या अड्ड्यात मला ह्यांना बघायला भेटलं आणि खूप भारी वाटतंय.
हां, बरोबर. काय तुमचा परिचय द्या एकदा प्रेक्षकांना, तुम्ही तुमचंच पूर्ण नाव सांगा, कुठं राहता?
माझं नाव रश्मिता दशरथ टावरे, मी युट्यूबर आहे.
हां हां,
सोशल मीडियावरती मी एक प्रोफेशनल म्हणून मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे आणि आता बऱ्याचदा मला सोन्याची बहीण म्हणून सुद्धा ओळखली जातात आणि सोन्याची खूप मोठी फॅन सुद्धा आहे.
बरं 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 बरं. ताई, तुम्हाला सोन्याची बहीण म्हणून का संबोधलं जातं?
त्याचा माझ्या अटॅचमेंटमुळे किंवा त्याच्या माझ्याबद्दल वागण्यामुळे असं बोललं जातं आणि रोजचं मला त्याच्या इथे गोट्यावर जाण्याची आवड आणि त्यांनी दिलेल्या रिस्पॉन्समुळे पण सोन्याची बहीण म्हणून ओळखलं जातं.
किती वर्षापासून तुम्ही यूट्यूब क्षेत्रामध्ये क्रिएटर म्हणून, डिजिटल क्रिएटर म्हणून काम करताय?
मी 2019 पासून यूट्यूब क्षेत्रामध्ये आहे आणि मेकअप आर्टिस्ट म्हणून एक 2017 पासून आहे आणि सोन्याची फॅन तर लॉकडाऊन पासून आहेच, पण आता गेल्या एका वर्षापासून त्याची माझी खूप जास्त अटॅचमेंट झाली आहे.
बरं बरं.
रोजचं गोट्यावर जाणं आहे माझं.
कशा पद्धतीने पहिला व्हिडिओ कधी काढला होता तुम्ही चतुर्थ हिंद केसरी सोन्याचा?
व्हिडिओ वगैरे असं स्पेशली असं काही काढला नव्हता, फोटो काढला होता पहिला मी सोन्याचा आणि बरेच दिवसापासून मला ओढ होती त्याची जायची. सोशल मीडियावर त्याला बघतच होती आणि जवळ असल्यामुळे थोडंसं चाललं, पण योगायोग एक दिवस आला आणि त्यावेळेस त्यांनी मला खूप अशी चांगली पोस्ट दिली आणि त्यानंतर मग माझी त्याची अटॅचमेंट जास्त झाली,
पहिल्या फोटोला किती लोकांनी पाहिले, किती लाईक्स आले
खूप जास्ती, खूप जास्ती. ते सांगू शकत नाही मी, पण बरेचसे लाईक्स आहेत आणि आता बरेचसे माझे आणि सोन्याचे व्हिडिओ मिलियन्समध्ये आहेत, मिलियन्स.
मिलियन्समध्ये? एवढी प्रसिद्धी मिळते, एवढा प्रतिसाद मिळतो, एवढी लोक दाद देतात तुमच्या कलेला आणि सोन्याला असेल. सोन्या पण तुमच्याकडे पाहतोय बघा ना कसं.
हा, त्याचं लक्ष माझ्याकडेच असतं मी गेल्यावर.
आणि कधी कधी तुम्ही जाता दिवसा, म्हणजे आठवड्यातनं किती वेळा सोन्याची भेट घेता?
नाही, मी रोज गोट्यावर जाते, माझा एकही दिवस जात नाही आणि आजचा दिवस जाईल म्हणून मी नाशिकला आली ऍक्च्युली, कारण एकही दिवस मी त्याला भेटल्याशिवाय जात नाही.
बरं बरं.
रात्रीचं माझं शूट झाल्यानंतर रात्री 2 वाजू दे, 1 वाजू दे, तरी मी गोट्यावर कंपल्सरी जाते.
कारण की गीर गाईचं दूध माझ्या गोट्यातनं सोन्याला येतं.
किती गिरगाई आहेत आपल्याकडं?
माझ्याकडे 17 गीर गाई आहेत, 17 ते 18 गीर गाई आहेत.
17 गिरगाई आहेत. एवढ्या गिरगाई आहेत. गोठा कुठे आहे आपला?
कल्याणलाच, कल्याणलाच हो.
कल्याणला गोठा आहे. तर काय सांगाल, त्याला किती लिटर दूध आणता तुम्ही?
सोन्याला कधी 3, 4, 5 जसं असेल तसं दूध जातं त्याला.
बरं बरं बरं. आणि किती वर्षापासून तुम्ही सोन्याला दूध देता?
आता बरेच 4 महिने झाले, 4 महिने झाले आता.
बरं बरं. 4 महिने झाले. आणि तो पण आवडीने पितो गिरगाईंचं दूध,
हो हो, आवडीने पितो. बरेच व्हिडिओ बघाल तुम्ही, तुम्हालाही दिसेल की तो किती आवडीने दूध पितो म्हणून.
आणि तो तो पाहतोय पण ताई तुमच्याकडे खूप.
हा, तो इकडेच बघेल.
बरोबर.
<laughs>
आणि अजूनही खूप चर्चा असते तुमची, एक अतूट नातं आहे तुमचं दोघांमध्ये, भाऊ बहिणीचं, आणि त्याच्या नावाने तुम्ही सुंदर असा टॅटू सुद्धा काढलाय.
टॅटू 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 काढला. हो हो,
आणि काय सांगाल, माझा सोन्या, माझा सोन्या का लिहिलं माझा सोना?
माझ्या सोन्या, कारण तो माझा आहे ना, <laughs> बाकीच्यांचं तर आहेच, स्पेशली माझा सोन्या.
होय.
मी त्याला हमेशा असंच बोलते, सोन्या माझा सोन्या.
हां
आणि टॅटू काढण्याचं कारण असं होतं की कधी कधी अशी वेळ येते की एक दिवस जातो की सोन्याला बघता येत नाही, आणि मला असं वाटतं की फ्युचरमध्ये काही होऊ शकतं माझं, काही म्हणजे काही, तर सोबत राहण्याचं एकच गोष्ट होती टॅटू शेवटपर्यंत आयुष्याच्या, म्हणून मग निर्णय घेतला.
हां हां. पण टॅटूपेक्षा मनामध्ये साठवून ठेवलेल्या आठवणी खूप असतात मोठ्या, आणि तसं काय होणार नाही, अजून आपल्याला भरपूर उन्हाळे पावसाळे बघायचे.
आहेच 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 आहेच. <laughs> भरपूर वर्ष. येस Yes yes.
आणि काय सांगाल, आज गुरु शिष्य दोघं एकत्र आलेत, दशम हिंद केसरी बकासूरच्या विषयी काय सांगाल?
खूप छान वाटतं खूप. त्याची पण आवड आहेच मला आणि त्याच्याबद्दलही खूप जास्त ऐकलेलं आहे.
हां हां
शर्तीचं मला इतकं काही वेड नव्हतं, फक्त बैलाचं जास्त वेड आहे आणि दोघांना सोबत बघून खूप छान वाटतं खूप.
हां. खूप छान वाटतं. आणि मग सोन्या ज्यावेळेस घाटावरती इकडे तो दहिवडीला 10-15 दिवस येतो, त्यावेळेस मग कसं काय करमतं का मुंबईला?
हा, अजिबात नाही. रोजचा व्हिडिओ कॉल कंपल्सरी मला लागतो आणि कधी कधी तर गाडी काढायची निघायचं बस बघायला, बाकी काय नाही.
नाही. बरं बरं. म्हणजे त्यालाच पाहायला जायचं.
हा, त्याला बस असं, त्याने मला बघायचं मी त्याला बघायचं, एवढंच नातं आहे आमचं.
एक प्रोफेशन म्हणून तुम्ही यूट्यूबर आहात, आणि दुसरं काय म्हणाल?
मेकअप आर्टिस्ट
हां, मेकअप आर्टिस्ट. बरोबर. किती वर्षापासून त्या क्षेत्रात आहे?
2017 पासून आहे ऍक्च्युली.
बरं बरं. आत्तापर्यंत कुठं कुठं तुम्ही म्हणजे सर्व्हिस प्रोव्हाइड केली मेकअप आर्टिस्ट म्हणून?
खूप ठिकाणी, खूप इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहे मी ऍक्च्युली.
हां, कुठल्या कुठल्या इव्हेंट्सला, इंटरनॅशनल इव्हेंट्सला इन्व्हॉल्व झाला होता तुम्ही आत?
बरेचसे इंटरनॅशनल आहेत. हा, अनुराग आर्यावर्धन, बरेचसे मेकअप आर्टिस्ट आहेत प्रोफेशनली, त्यांच्यासोबत असिस्ट केलेलं आहे आणि ते काम चालू आहे, ब्रायडल लुक्स वगैरे बरेचसे चालूच आहेत आता.
हां. आज नाशिकला आलाय, पहिल्यांदाच तुम्ही आला का नाशिकला?
नाशिकला मी ऍक्च्युली वणीगडाला हमेशा येते आणि पहिल्यांदा म्हणजे अड्ड्यात पहिल्यांदा आली आहे.
बरं बरं
खूप छान वाटतं, खूप जास्त आणि खूप भारी लोकांचा म्हणजे रिस्पॉन्स भेटतो आणि बघते वेळ लोकांना आहे.
बरं. कसं पाहिलं, किती गर्दी आहे?
आणि माझं असं म्हणे बऱ्याचशा गोष्टीचा वेळ लागण्यापेक्षा शर्तींचा वेळ लागून घ्या.
शर्तीचं खूप वेळ लागलेला. आणि ताई, आता त्या गिरगाईंचं दूध घेऊन जाता तुम्ही, त्यावेळेस तो तुम्हाला गेल्यानंतर ओळखतो, तुम्ही स्वतः हाताने त्याला दूध पाजता का?
हा, येस येस येस, मी स्वतःहून पाजते आणि त्यालाही त्याची सवय लागली आहे.
हां.
बऱ्याच जण दुसऱ्या कोणाला पाजून पण देत नाही आणि त्याला माहिती आहे आता ताई या टायमाला येणार.
बरं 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 बरं. त्या टायमिंगला मग जवळ जाऊन देतो, मारतो वगैरे का?
हा, नाही नाही नाही, असं काय नाही, म्हणजे अजूनपर्यंत तरी मला मारलं नाहीये.
पहिल्या कधीच मारलं नाही.
चांगला रिस्पॉन्स आला त्याचा. आता पण मगाशी त्याला जवळ घेतलं तो रडायलाच लागला होता, त्याचा तसंच आहे.
बरं, का रडत होता?
अरे इमोशनल होऊन जातो, मी इमोशनल होते, तो इमोशनल होऊन जातो,
काय इमोशनल नातं काय तुमचं?
काय समजत नाही काय, मे बी गेल्या जन्मीचं काही असेल आमचं, त्याच्यामुळे.
भाऊ बहिणीचं नातं असेल गेल्या जन्मीचं आणि ते कुठेतरी त्यालाही आठवत असेल, तुम्हालाही कुठेतरी त्याच्या सहवासामुळे त्याचा भास होत असेल, त्यामुळं
बहीण भावाचं नाव सवय झाली. आणि तो म्हणजे एखादा बैल मारत असता तर आपण त्याजवळ गेलोच नसतो, पण तो रिस्पॉन्स देतो म्हणून मी त्याच्या खूप जवळ आहे.
आणि कुठेतरी तुम्हाला त्याचा म्हणजे ते गोड लागलेली आणि कुठेतरी दोघांना जाणवत असेल, आठवत नसेल, मात्र एक भावनिक नातं असेल तुमचं पूर्वीचं आणि ते अश्रूंच्या स्वरूपात कुठेतरी हे होऊन येत असेल.
ओढ लागलेली पण जात.
मित्रांनो, अतिशय या दोन भाऊ बहिणींचं अतूट नातं आहे. तुम्ही त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलवरती गेल्यानंतर ना ब्लॉग्समध्ये बघा. तुमच्या चॅनलचं नाव एकदा प्रेक्षकांना सांगा.
रश्मिताच ब्लॉग म्हणून आहे ब्लॉग.
रश्मिताच ब्लॉग म्हणून आहे.
हां, 7373.
किती सबस्क्रायबर झाले आता सगळ्या?
12,000. हां, रिसेंटली 2 महिन्यातच.
12,000 सबस्क्रायबर. आणि व्ह्युअरशिप किती झाली आपली?
ते मी एकदम सांगू शकत नाही, पण मला वाटतं ना 12,000 2 महिन्यातच झालेत माझे.
आणि पण व्ह्युअरशिप टोटल मिलियन किती व्ह्यू गेलेत आतापर्यंत? किती व्हिडिओ मिलियनवरती गेलेत?
बरेचसे मिलियनमध्ये आहेत, खूप आहेत.
शॉर्ट्स गेलेत का मेन व्हिडिओ गेलेत?
रील पण गेलेत आणि शॉर्ट्स पण भरपूर गेले.
शॉर्ट्स पण भरपूर गेलेत.
शॉर्ट पण गेले आणि इन्स्टावरती शॉर्ट्स पण खूप जास्त 10 मिलियन, 28 मिलियन असे बरेचसे रील्स गेलेले.
म्हणजे म्हणजे तुम्हाला प्रेक्षकांच्या तुम्ही पसंतीला उतरलेला आहात.
खूप आवडते. हां, आणि आमच्या दोघांचा गणित जास्त करून आवडतो.
कंटेंट खूप आवडतोय आणि त्याच गजूळ आवडते आणि सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यांचा आवडता महाराष्ट्राचा लाडका बिंदोडचा बादशाह चतुर्थ हिंद केसरी.
आणि या रीलला तर मला वाटतं एका दिवसात, 2 दिवसात 10 लाख मिलियन गेले होते. 10 मिलियन.
10 मिलियन गेले होते.
हा, 2 दिवसात.
इन्स्टाला गेले होते.
हा, इन्स्टाला.
इन्स्टाला गेले होते 10 मिलियन.
हा, ही रील ही सगळ्यांना माहितीच असेल रील, कारण की हा
मित्रांनो, हा ही रील माहितीच आहे आणि आजचा एक वेगळाच आनंद आहे का?
खूप जास्त. आणि कारण की त्याचा फेरा बघायला भेटतो म्हणून मग वाटतं की आता बैल तेवढा तरी पळायला भेटेल.
बरं बरं. आणि आज कुठंतरी त्याचं वय वाढत चाललंय.
वय वाढत चाललं.
त्याच्या पद्धतीने जे अनुभव खूप मोठे आहेत, त्याच्यासारखं पराक्रम कुणी केलेलं नाही, गुलाल कुणी घेतलेलं नाही. कुठंतरी वाटतं का आता सोन्या म्हणजे त्या मानानं म्हणजे भरपूर त्याने केलं.
भरपूर भरपूर. म्हणजे मी कधी कधी असं बोलते की लॉकडाऊन मध्ये नसता बैल तर आज कुठच्या कुठे असतात, खरंच असतात. आणि तेव्हा वेळेस प्रमोशनच्या वगैरे गोष्टी पण नसतात आणि असतात.
हम्म.
पण आताही त्यांनी खूप मोठं नाव केलेलं आहे, त्याच्यात काही कमतरता आहेच नाही आणि समाधानी आहेत सगळे.
हम्म, हम्म. बकासूरच्या विषयी काय सांगाल? तुम्हाला काय आवडतं बकासूरमधलं?
बकासूरचा त्याचं पळणंच जास्त आवडतं आणि ते सगळ्यांना माहितीच आहे त्याची पळ कशी आहे आणि छान आहे बैल, छान बैल.
छान आहे एकदम. तर ताई, जाता जाता नवीन यूट्यूबर आहेत, नवीन ब्लॉग करणार आहेत, बैलगाडी क्षेत्रामध्ये कोण करिअर करू पाहतंय यूट्यूबच्या माध्यमातून, एक तुम्ही महिला या नात्यानं काय संदेश द्याल नवीन यूट्यूबर?
मी तर सगळ्यांना सांगेल की या क्षेत्रात या आणि युट्यूबच्या बाबतीत पण तुम्ही या, काही हरकत नाही. लोकांना माहिती मिळते प्रत्येक गोष्टीचा. तर काही लोक त्या त्या लोकेशनपर्यंत पोहोचता येत नाही, मग युट्यूबच्या माध्यम ह्याच्यानी लोकांना ते व्हिडिओज बघायला भेटतात किंवा काय चाललंय हे बघायला भेटतात. आणि प्रत्येक युट्यूबरांना किंवा नवीन या क्षेत्रात येणाऱ्या मी सांगेलच की नक्कीच या, काही हरकत नाही.
खूप खूप धन्यवाद ताई.
Yes, thank you.
धन्यवाद.